नमस्कार. जगातील सर्वात श्रीमंत गाव कोणतं? तर ते आपल्या भारतातीलच असून तेथील गावकऱ्यांची श्रीमंती पाहून तुम्ही थक्क होऊन जाल. आता ते श्रीमंत गाव कोणतं ते पुढे पहा, पण त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता एखाद्याने तुम्हाला विचारलं की जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण किंवा जगातील सर्वात श्रीमंत देश कोणता, याचं उत्तर बरेच जण देतील. परंतु जगातील सर्वात श्रीमंत गाव कोणतं हा प्रश्न विचारला तर कदाचित त्याचं उत्तर सहजासहजी देता येणार नाही. याचं कारण हे श्रीमंत गाव दुसऱ्या तिसऱ्या देशात नाही, तर ते आपल्या भारत देशातच आहे. आता तुम्ही म्हणाल की अमेरिका, युरोप हे एवढे देश श्रीमंत असून हे श्रीमंत गाव आपल्या भारत देशामध्ये कसं काय? पण हो, हे अगदी खरंच आहे. कारण या श्रीमंत गावातील लोकांच्या स्थितीचा अंदाज लावल्यानंतर एकूण सतरा बँकांमध्ये पाच हजार कोटी रुपयांच्या ठेवी असल्याचं उघड झालं आहे. डी एन एच्या रिपोर्टनुसार या गावात राहणारी बहुतेक कुटुंब ही परदेशात राहतात, पण गावातील बँकांमध्ये त्यांचे पैसे जमा करतात. हे श्रीमंत गाव gujarat मधील कच्छ जिल्ह्यातील माधापार हे आहे. या गावामध्ये सात हजार सहाशे घरे असून एकूण सतरा बँका आहेत. माधापार या गावातील लोक अनिवासी भारतीय आहेत, जे परदेशात राहूनही आपल्या गावाशी जोडले जाऊन प्रगतीला हातभार लावतात. यामुळे या गावाने जगाच्या नकाशावर आपलं नाव करून एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं आहे.